नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आज मराठवाडा आणि सोलापूरमध्ये पुरानं भयंकर रुद्ररूप धारण केलं आहे. हाहाकार, पुरानं हाहाकार माजवला आहे. इथं अनेक लोकांचा बळी गेलेला आहे पुरामध्ये. तसेच अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, अनेकांचे जनावरं मृत्युमुखी पडले आहेत, अनेकांचे संसार आणि जनावरं डोळ्यादेखत पाण्यातून वाहून गेले आहेत. पूर्ण उभी शेती पाण्याखाली गेली आहे. मित्रांनो, मराठवाडा आणि सोलापूरमध्ये फार मोठं आसमानी संकट कोसळलं आहे आणि अशीच पूर परिस्थिती याच्या अगोदरसुद्धा शिरोळ तालुक्यामध्ये निर्माण झाली होती. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रानं शिरोळ तालुक्याला मदतीचा हात दिला होता. याच भावनेतून आणि जाणीवेतून दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतदादा पाटील यांनी शिरोळ तालुक्याला मदतीचे आवाहन केले होते आणि त्याच आव्हानाला प्रतिसाद देत मी आई वृद्धाश्रमाच्या माध्यमातून एक पोतं ज्वारी, एक पोतं तांदूळ, एक पोतं गहू, तेलाचा एक डबा, साखर, चहापूड आणि 20 नवीन साड्या आणि लहान मुलांचे कपडेसुद्धा आम्ही वृद्धाश्रमाच्या माध्यमातून दिलेले आहेत. मित्रांनो, आज तुम्हाला सांगायचं म्हटलं तर वृद्धाश्रम आता आपलं निमशिरगावच्या एका माळावर आहे. पहिला आमचं वृद्धाश्रम जयसिंगपूरमध्ये होतं. त्यावेळी अन्नधान्याची काही कमतरता नव्हती. त्यावेळी अन्नधान्याची कमतरता नव्हती. इथं कोणीही लोक का वाढदिवस असला, छोटा मोठा कार्यक्रम असला तर आम्हाला अन्नधान्याची मदत मिळत होती. परंतु आता ही वृद्धाश्रम निमशिरगावच्या माळावर असल्यानं आणि रस्ता पण इथं नसल्यामुळं आज आम्हाला मदतीची पूर्ण अडचण निर्माण झाली आहे. आम्हाला अन्नधान्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीसाठी देणगीदारांच्या वाटेकडे डोळे लावून बसावं लागतंय. आज जी आम्ही मदत केली, या अन्नधान्याची आणि बाकीच्या गोष्टीची जी मदत केली, ती मदत मित्रांनो आमची उद्याची सोय होती. परंतु मित्रांनो, हे जे वृद्धाश्रम चालू आहे आज आई वृद्धाश्रम, हे तर फक्त आम्ही सेवा करतोय. हे वृद्धाश्रम समाजाचा आहे. समाजांना आजपर्यंत भरपूर मदत केलेली आहे, अनेकांनी आशीर्वाद दिलेले आहेत, अनेकांनी मदतीचा हात दिला आहे आणि आज हे वृद्धाश्रम जे चालतंय ते आपल्या सर्वांच्या जीवावर चालतंय. आणि आज उद्याची आम्ही सोय न बघता आज आपला समाज, आज आपल्यातला, आपल्या भारत देशातला अनेक आपल्या जिल्ह्यामधला जे नागरिक आहेत ते पुरानं आसमानी संकटामध्ये सापडले आहेत. त्याच्यावर फार मोठं संकट ओढवले आणि आम्ही उद्या चिंता करत बसण्यापेक्षा मित्रांनो आज आम्ही मदतीचा हात दिला आहे, कारण ह्या समाजाचं आपल्या वृद्धाश्रम फार मोठे उपकार आहेत आणि त्या उपकाराची जाणीव ठेवूनच आज आम्ही मदतीतून आम्ही मदत केलेली आहे. कारण मित्रांनो, ही जी आम्ही मदत केली ती आमची उद्याची सोय होती, परंतु उद्याची पर्वा न करता, उद्याची तमा न बाळगता आज जे लोक संकटात आहेत, ज्यांना ते विस्थापित झालेले आहेत, जे मोठ्या आसमानी संकटात सापडले आहेत, अशा लोकांना मदत करावी त्या भावनेतूनच आपण आज ही मदत केलेली आहे. मित्रांनो, आज या पुराच्या संकटामध्ये आमच्या आई वृद्धाश्रमात सुद्धा एक खारीचा वाटा उचलता आला आणि ही संधी आम्हाला दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतदादा पाटील यांनी संधी आम्हाला दिली. याबद्दल गणपतदादा पाटील यांचे मी आभार मानतो. तसेच जे आता सोलापूर आणि मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, लवकरात लवकर ती पूर परिस्थिती ओसरून जावी आणि त्या लोकांना पुन्हा उभं राहण्याचं बळ मिळावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साखर चे उद्योग समूहाचे प्रमुख आदरणीय गणपतराव पाटील दादा यांनी दत्त कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये आवाहन केलं होतं की सोलापूर मराठवाड्यामधील जे पूरग्रस्तांच्या ज्या आता व्यथा आहेत त्या खऱ्या अर्थानं महाट्रबल सुरू आहेत आणि मराठवाड्यातील पूरग्रस्तांना दिलासा द्यायला पाहिजे, आधार द्यायला पाहिजे, यासाठी ही मदत आपण सर्वांनी करावी. मग काही लोकांनी रोख स्वरूपात, वस्तुरूपानं ही मदत आता पाठवत आहेत. आदरणीय गणपतराव पाटील दादांच्या आव्हानानंतर बरीच मदतीचं ओघ या ठिकाणी सुरू आहे. आज शिरोळ तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव गावचं आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख आणि टीम या ठिकाणी आलेले आहे. आई वृद्धाश्रम संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मानवतेच्या भावनेतून कर्तव्य म्हणून खऱ्या अर्थानं ही मदत आई वृद्धाश्रम संस्थेनं शिरोळ तालुक्यातील दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर पूरग्रस्त मदत सेंटर आहे त्या ठिकाणी ही मदत या ठिकाणी यांनी दिलेली आहे. मी आई वृद्धाश्रम संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, अन्य पूरग्रस्त रोख स्वरूपात, वस्तू स्वरूपात मदत देत आहेत, या सर्वांचाच मी मनापासून आभार मानतो. अजूनही या ठिकाणी मदतीचं ओघ सुरू आहे. आदरणीय गणपतराव पाटील दादांच्या माध्यमातून दादांनी आव्हान केलं आणि खऱ्या अर्थानं ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदत येते. आणखीन मदत वस्तू असतील, रोख स्वरूपात असतील, जास्तीत जास्त मदत देऊन सहकार्य करावे आणि मराठवाड्यामधील पूरग्रस्तांना दिलासा द्यावा ही कळकळीची विनंती आहे.